पुलवामा हत्यात पुलवामा जो काही दहशतवादी हल्ला झाला होता, या दहशतवादी हल्ल्यामध्ये शहीद झालेले नितीन राठोड यांच्या पार्थिव मार्गामध्ये अचानक बदल करण्यात आलेला आहे. सुरुवातीला शहीद नितीन राठोड यांचं जे पार्थिव आहे ते पुण्यात येणार होतं, मात्र या पुण्यामधून जे काही अंतर आहे तर ते फार मोठं असल्यामुळं कदाचित हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता शहीद नितीन राठोड यांचं पार्थिव दिल्लीवरून थेट औरंगाबादला जाणार आहे. औरंगाबादला गेल्यानंतर साधारण 2.5-3 तासामध्ये हे औरंगाबादला पार्थिव येईल. यानंतर औरंगाबादला त्या लष्कराच्या वतीनं त्यांना मानवंदना दिली जाईल. यावेळी लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांच्या उपस्थित असणार आहे आणि यानंतर त्यांच्या गावी, मूळ गावी जे आहे त्या ठिकाणी अंतिम संस्कारासाठी रवाना केलं जाणार आहे. मात्र हा जो बदल आहे, अचानक जो काही मार्गामध्ये बदल केलेला आहे, तर यामध्ये सुरुवातीला पुण्यात पार्थिव येणार होतं, मात्र पुण्यावरून हे पार्थिव बाय रोड जाणार होतं आणि हे जे अंतर आहे ते फार मोठ्या प्रमाणात अंतर आहे आणि कदाचित घरी जाण्यासाठी पार्थिव फार मोठा उशीर होणार होता, त्यामुळे कदाचित हा मार्ग बदलण्यात आलेला आहे. मात्र याबाबतची माहिती जिल्हा प्रशासनानं आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे आणि शहीद राठोड यांचं पार्थिवाला मानवंदना देण्यासाठी पालकमंत्री गिरीश बापट हे सुद्धा विमानतळावर दाखल झालेले आहेत. यांना सुद्धा अचानक या मार्गामध्ये बदल केल्याची माहिती समजलेली आहे आणि यामुळे आता पुढील जे काय आहे तर ते सर्व जे काय तर ते औरंगाबाद विमानतळावरच आता यांच्यावर मानवंदना दिली जाईल.
बिलकुल पांडुरंग, आणि आता आपण जाऊयात मलकापूर, जिथे सागर आव्हाड आपले प्रतिनिधी आहेत. सागर, किती वाजेपर्यंत पार्थिव तिथे येणं अपेक्षित आहे किंवा काय सध्या वातावरण आहे मलकापूरमध्ये?
नक्कीच श्वेता, मलकापूरचे शहीद जवान जे आहेत ते संजयजी राजपूत यांचं पार्थिव जे आहे ते 12 वाजण्याच्या सुमारास मलकापूरमध्ये येऊ शकतं, कारण की पार्थिव जे आहे ते औरंगाबादला येणार आहे आणि औरंगाबादवरून बाय कार किंवा चॉपरनी ते मलकापूरमध्ये येऊ शकतं, अशी जी माहिती ती अजून देण्यात आली नाही. मात्र प्राथमिक माहिती जी आहे ती नातेवाईकांना देण्यात आलेली आहे. ज्या ठिकाणी संजय राजपूत यांच्यावरती अंत्यसंस्कार होणार आहेत त्या ठिकाणी चौथरा जो आहे तो नगर परिषदेच्या वतीनं तयार करण्यात आलेला आहे. आपण बघू शकतो की मोठी तयारी जी आहे ती मलकापूरकरांनी केलेली आहे. श्रद्धांजली वाहण्यासाठी प्रत्येक चौका चौकामध्ये फ्लेक्स जे आहेत ते लावलेले आहेत. आपले बुलढाण्याचे प्रतिनिधी गणेश सोळंके आपल्यावर आहेत. गणेश, काय तयारी केली आहे प्रशासनाकडून, काय माहिती मिळते, किती वाजेपर्यंत पार्थिव या ठिकाणी पोहोचेल आणि कोण कोण प्रतिनिधी असतील किंवा शासकीय अधिकारी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत?
नक्कीच प्रशासनाने काल दिवसभरापासून या अंत्यसंस्काराची संपूर्ण तयारी या ठिकाणी केलेली आहे. जे शहीद आहेत संजय सिंह राजपूत यांच्या घराजवळच असलेल्या नगरपालिकेचं जे एक मैदान आहे त्या मैदानावरती या ठिकाणी अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. संपूर्ण तयारी या ठिकाणी जवळपास झालेली आहे.
काल जी माहिती मिळाली होती संजय सिंह राजपूत यांचं जे पार्थिव नागपूरला आज सकाळी पोहोचणार होतं, मात्र रात्री त्यामध्ये काहीतरी बदल करण्यात आलेला आहे आणि आज सकाळी जे पार्थिव आहे ते औरंगाबादला पोहोचणार असल्याची प्राथमिक माहिती आपल्याला मिळते. तर 10 ते 11च्या दरम्यान मलकापूरला ते पार्थिव पोहोचणार आहे आणि नंतर त्या पार्थिवाचं इथे अंत्य दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. नंतर अंत्ययात्रा काढण्यात येईल. अंत्ययात्रा झाल्याच्या नंतर दुपारी 3 ते 4च्या दरम्यान या पालिकेच्या मैदानावरती अंत्यसंस्कार या ठिकाणी करण्यात येणार आहेत. या अंत्यसंस्कारासाठी केंद्र सरकारच्या वतीनं हंसराज अहिर येण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवल्या जात आहे. तर सदाभाऊ खोत असतील, त्यानंतर अशोक चव्हाण आणि विरोधी पक्षनेते विखे पाटील हे सुद्धा या ठिकाणी येणार असल्याची आपल्याला माहिती मिळत आहे.
श्वेता, आपल्याबरोबर राजपूत यांचे नातेवाईक आहेत, काय आठवणी आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. काय सांगणार आहे, काय तयारी तुमच्याकडून झाली, काय आठवणी
आणि तयारी म्हणजे काय की आम्ही जवळपास कॉलेजमध्ये आम्ही सोबतच मित्र होतो. कॉलेज जीवनामध्ये आम्ही सोबत होतो, NCC मध्ये सुद्धा आम्ही सोबत होतो. त्यांचं एज्युकेशन आणि आमचं म्हणजे एकाच क्लासमेटच होतं आमचे ते. नंतर त्यांची खूप इच्छा होती सैन्यामध्ये जाण्याची आणि त्यानुसार त्यांनी त्याची तयारी सुद्धा केली आणि ते CRPF मध्ये दाखल झाले आणि चांगली देशसेवा त्यांनी करता करता ते आज आपल्यातून निघून गेले. त्याबद्दल आपल्याला त्याचं म्हणजे खूप वाईट वाटतं. आणि आम्हाला हे सांगावंसं वाटतं की ज्या अतिरेक्यांनी हा हल्ला घडवून आणला त्यांच्यावर सरकारने कठोर कारवाई केली पाहिजे, पण जेणेकरून आपले जे निर्दोष जे जवान आहेत, जे आपले जे महत्वाचे जे आहेत, जे देशसेवा करणारे, जे ज्यांच्यावर देश म्हणजे देशाची जबाबदारी आपण सोपवलेली आहे, त्यांना म्हणजे त्यांचा जीव जाणार नाही, त्यांचा प्राण वाचेल, तर सरकारने अशी कारवाई केली पाहिजे असं आम्हाला वाटतं.
नक्की मलकापूरकरांच्या ह्या भावना आहेत आणि या ठिकाणी प्रशासन असेल किंवा मलकापूरकर ही पूर्ण या अंत्यसंस्कारासाठी सज्ज झालेले आहेत.
बिलकुल बिलकुल,
प्रत्येक चौका चौकामध्ये फ्लेक्स लावलेले आहेत. पूर्ण शहरामधून अंत्यदर्शनासाठी अंत्ययात्रा जी आहे ती काढण्यात येणार. श्वेता.
अगदी बरोबर सागर. आणि आता आपण जाऊयात दत्ता कनवटे आपले प्रतिनिधी आहेत लोणार या ठिकाणी, जिथे शहीद नितीन राठोड यांचं पार्थिव येईल. दत्ता, आता तुम्ही कुठे आहात, कोणत्या ठिकाणी हे पार्थिव येईल, कुठून येईल, कसं नेमकं नियोजन आहे?
श्वेता, आत्ता जे नियोजन बदललेलं आहे त्या नियोजनानुसार साधारण 10 वाजण्याच्या आसपास शहीद नितीन राठोड यांचा पार्थिव देह हा औरंगाबाद विमानतळावरती येण्याची शक्यता आहे आणि औरंगाबाद विमानतळाच्या नंतर तिथून मोटारीने त्यांचा पार्थिव देह हा त्यांचं मूळ गाव असलेल्या लोणार तालुक्यातील चोरपांगरी ग्रामपंचायती अंतर्गत येणाऱ्या गोवर्धन नगर तांडा या ठिकाणी आणलं जाणार आहे. साधारण 1 वाजेपर्यंत हा पार्थिव देह त्यांच्या जन्मगावी येईल अशी शक्यता व्यक्त केली जाते. मी आता ज्या ठिकाणी उभा आहे त्या याच रस्त्यावरनं शहीद नितीन राठोड यांचा पार्थिव देह जाणार आहे. साधारणपणे इथून 1.5 किलोमीटर अंतरावरती त्यांच्या अंत्यविधीची तयारी करण्यात आलेली आहे. महसूल प्रशासनाच्या वतीने ही सगळी सोय करण्यात आलेली आहे. तहसीलदार जे आहेत ते दिवसभर काल या गावामध्ये थांबून होते आणि त्यांनीच ही सगळी सुविधा केलेली आहे. गावातल्या नागरिकांनी सुद्धा यासाठी सगळी मदत केलेली आहे. आणि साधारण 1 वाजता जर पार्थिव देह या ठिकाणी आला तर त्यानंतर 2 किंवा 3 वाजण्याच्या आसपास त्यांच्यावरती अंत्यसंस्कार केले जाण्याची शक्यता आहे. नितीन राठोड खरं तर ह्या या गावातले भूमिपुत्र होते आणि साधारण 2006 साली ते सैन्यात भरती झाले होते. 24 मार्च 1983 रोजी त्यांचा जन्म झाला होता. त्यांचं जे शिक्षण आहे ते याच गावातल्या वसंत आश्रमशाळेत झालं होतं. त्यानंतर ते पुन्हा औरंगाबादच्या वसंतराव नाईक महाविद्यालयामध्ये शिकण्यासाठी गेले होते. त्या ठिकाणी त्यांचं BA पर्यंतचं शिक्षण झालं होतं आणि अवघ्या काही दिवसांपूर्वीच ते काश्मीरला बॉर्डरवरती सुरक्षेसाठी तैनात करण्यात आलं होतं त्यांना.
बर, अगदी बिलकुल. आणि या सगळ्या परिस्थितीचा आढावा तुमच्याकडनं घेत राहणारच आहोत. मात्र तुर्तास पांडुरंग, सागर आणि दत्ता तिघांचे धन्यवाद दिलेल्या या अपडेटसाठी.